15-16 तारखेपर्यंत. ये. त्यासाठी आले.
8 महिने झाले साहेब, पाठपुरावा करतो यांच्याकडे आम्ही. त्या गोष्टीचा कुठलीच दखल घेत नाही ते लोक. आता एकतर आम्हाला यांनी इथं फाशीवर चढावं, नाहीतर आम्ही स्वतः फाशी घेणार इथं. काय आहे ते, नाहीतर याचं यांनी सगळ्या गोष्टीचा काय ते न्यायनिवाडा करावा सर. मी तुम्हाला कागदपत्र सगळं प्रूफनुसार दाखवतो. कलेक्टर साहेबाच्या आदेशाला सुद्धा यांनी केराची टोपली दाखवली साहेब. स्वतः कलेक्टर सचिन ओंबासे साहेबाकडे मी जाऊन, कलेक्टर म्हणजे साहेब म्हणजे आपले जिल्ह्याचे मायबाप आहेत, बॉस आहेत ते सगळं त्यांच्याकडे. आज त्यांनी मला, मी तुम्हाला तारीखनुसार दाखवतो, त्यांनी 6 तारखेला मला गेल्या महिन्यातल्या डायरेक्ट SP साहेबाच्या नावानं अहवाल सादर करावा म्हणून मला त्याची प्रत त्यांच्या साईननुसार दिलेली आहे. मी आणून यांच्याकडे, मला म्हणले की स्वतः तू नेऊन दे तिथं. मी स्वतः आणून यांच्या इनवर्डला एंट्री केलेली आहे, सगळं दिलेलं आहे. आतापर्यंत एक महिना होऊन 4 दिवस झालं, त्यांचा एक माणूस तिथं कुठल्या गोष्टीला इन्क्वायरीला आला नाही, कुठल्या गोष्टीला चौकशीला आला नाही, काही नाही सर. माझे मुलं आणि बायको.
थांबा.
प्रकरण काय नेमकं?
प्रकरण काय आहे?
प्रकरण सर, बार मातोश्री बार येणेगूर हा जो बार आहे हा अनधिकृत म्हणजे हे नाही आहे सर.
लिगल नाही.
लिगली नाही आहे तो बार. जे जे डॉक्युमेंटसाठी पूर्तता मागितली होती यांना आपण, ते डॉक्युमेंट सगळे पूर्तता यांचे डॉक्युमेंटची खोटी माहिती सादर केलेली आहे सर. त्या माहितीसाठी आम्ही सगळ्या गोष्टीचे डॉक्युमेंट मागितलेत, त्यांनी दिले. माहितीचं पत्रक सगळ्याकडे आहे माझं सगळं, त्याचं तुम्हाला कॉपी देतो, प्रत देतो सगळ्या गोष्टी. यांनी येऊन शहानिशा केली नाही. त्या व्यक्तीचे पर्सनली दोन हातभट्टीचे व्यवसाय खुलेआम सरस चालू आहेत. कोणी अधिकारी तिथं येत नाही साहेब. आम्ही सगळ्या गोष्टी पाठपुरावा करायचा प्रयत्न करतोय. 6-7 महिने झालं यांच्याकडे पाठपुरावा करतोय, कोणीच दखल त्याची घेत नाही सर.
काय भूमिका काय तुमच्या आता?
आता भूमिका एकच आहे, आम्ही इथं डायरेक्टली आम्ही आमचं काय आहे ते न्यायनिवाडा करावं. आज कलेक्टरच्या आदेशला जर यांनी मानत नसतील तर सर्वसामान्याच्या आदेशाला काय मानणार आहेत आणि कसं यांना पूर्तता देणार आहे त्यांनी? यांना कोण सांगणार आहे आणि त्यांनी कुणाचा आदेश ऐकणार आहेत? कधी यांनी यांचे डोळे उघडणार आहेत? आमच्यासारख्याला न्याय कधी मिळणार आहे? आज मी एका राजकीय पक्षातला माणूस असताना, एक तालुका प्रतिनिधी असताना, त्या माणसाच्या कुटुंबाला जर न्याय मिळत नसेल तर सर्वसामान्य जनतेच्या लोकांना कसा न्याय मिळणार आहे आणि काय मिळणार आहे? किती गोष्टीचा याचा पाठपुरावा केला, किती गोष्टीचा हे केला, तर काही नाही. कुठल्या गोष्टीचा यांनी काय कुठली दखल घेतली सर.
उठणार नाही तुम्ही त्यांनी काय?
आता आम्ही इथून उठणार नाही, काही करणार नाही. एकतर यांनी आम्हाला इथं फाशी द्यावं, आम्ही स्वतः फाशी घेणार, नाहीतर मग बाकी काय करायचं? आम्ही इथून उठणार नाही. काय त्याचं न्याय निवाडा लावा.
ठीक.
सावंत यांचं निवेदन जे आहे तर ते निवेदन पुढील कारवाईसाठी निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क तुळजापूर यांच्याकडे दिलेले आहे. मग ते पत्र आहे 10/2/2025 रोजी त्यांना पत्र पाठवलेलं आहे आपण चौकशीसाठी.
नाही, त्यांची मागणी काय आहे नेमकी?
कोणाची? यांची मागणी मातोश्री हॉटेल काय तर आहे ते इनलिगल काय तर तिथं चालू आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
तर त्या म्हणण्यानुसार ते आपण कारवाई चालू केलेलं आहे. पण अजून ते अजून त्याचं आत्ता उपोषणाला ते बसायला इथं आता आम्हाला माहीत नव्हतं, ते अचानकच आले तुम्ही, म्हणून ते आता ज्या संबंधित अधिकाऱ्यांना आता आम्ही सांगितलेलं मी दूरध्वनीद्वारे, ते उद्या सकाळी जाऊन त्यांनी कारवाई करणार आहे असं त्यांनी आश्वासन मला दिलेत आणि तेच आश्वासन त्यांना मी दिलेलं आहे. उद्या तुमचं कारवाई होऊन जाईल.
नाव काय?
पण मी MK Maske.
Post?
Post कार्यालय अधीक्षक.